असं वाटतं गावाला आलोय कोकणातल्या रस्त्यावरती. अरे असं वाटतं मुंबई गोवा हायवे. तुम्ही बघ थोडस म्हातारा झाला थांबला.
म्हातारा झाला रे हा, म्हातारा झाला मित्रांनो, हा म्हातारा झाला हो म्हातारा. ए भाई पप्पी घे ना, पप्पी नाही घेतली की.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं nikhil mandavkar YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही आज निघालो शॉर्ट व्हिडिओ काढायसाठी. तर आपल्यासोबत साहिल आहे, साहिल पण ब्लॉग करतोय आणि आशिष आशिष पण आहे. तर आम्ही आता फक्त निघालोय, फक्त चहा प्यायसाठी आम्ही निघालोय.
आशिष आमचा को रायडर आहे, आशिष आमचा को रायडर आहे, आशिष आमचा को रायडर आहे.
रायडर तो गाडी चालवणार आपली आज.
गाडी चालवणार हा?
तर आम्ही आज निघालोय ठाण्या साईडला, म्हणजे तिकडे आम्ही फक्त चहा प्यायसाठी जातोय.
आई शपथ.
साहिल आणि आशिषचा plan होता, short ride आहे.
Short ride, short ride, just short ride. खूप दिवसानंतर एकमेकांना भेटलोय ना, त्यामुळे
तर आता आपण निघतोय. सा आशिष गावी असतो, तो आज आलाय, सकाळीच आलाय. तर तो संध्याकाळी जाणार आहे परत गावी.
त्याला परत सोडायला पण जायचंय.
आम्ही परत सोडाय पण जाणार आहे. त्यानिमित्त आम्ही जरा फिरून होतोय तिघे जण. तर आता आपण निघतोय मित्रांनो. तर आम्ही आता निघतोय.
आता निघूया.
आमच्या गाड्या इकडे आहेत समोर. ही साहिलची गाडी आहे, ही आपली गाडी आहे kokan परत. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तो राहील मागे, चल तो. तर आम्ही आता निघालोय, तर Dahisar चेकनाका तिकडे आलोय. हा जो रस्ता आहे तो इकडे Dahisar चेकनाका तिकडे जातो आणि आम्ही आता आम्ही त्या साईडला जाणार आहे. चल, साहिलची गाडी. साहिल, आशिष तुला रोड माहिती आहे काय? अरे सरळ साहिल एकदम. तर आम्ही आता निघालोय, पेट्रोल वगैरे भरलाय आणि आम्ही आता निघालोय.
शिवाजी महाराज वरतून घेऊ ना.
आपण
असं वाटतं गावाला आलोय कोकणातल्या रस्त्यावरती. अरे असं वाटतं मुंबई गोवा हायवे. तुम्ही बघू शकता आपल्या गावी कोकणात जातो रस्ता सेम तसाच दिसतोय.
टेम्पोच्या वापरावर
तर आम्ही फायनली साहिल इकडे उभा आहे. तर फायनली आम्ही पोहोचलोय आता इकडे चहा प्यायला. आले आले साहिल अशीच तिकडे चहा पितोय, आम्ही इकडे चहा पितोय. या मित्रांनो चहा प्यायला भेटूया परत.
आणि सर्व निघाले आता आणि आता निघतोय.
तर मित्रांनो आमची चहा वगैरे पिऊन झाले आता आम्ही आता निघतोय. आता आम्ही निघालोय, अशीच गाडी चालवतोय. तर समोर तिकडे दिसतंय, तिकडे आपल्याला जायचं आहे समोर. तर आम्ही आता इकडे थांबलोय, समोर गाड्या लावल्यात आणि इकडून आता आम्ही इकडे बघायला चाललोय. मस्त सीन आहे इकडे.
इथं वातावरण मस्त पण सनसेट वगैरे बघायला भेटेल.
मस्त वातावरण आहे इकडे.
इथं डोंगराच्या पाठीच आहे. इथे पूर्ण ओपन गार्डन आहे, पाहिजे सुविधा इथे लहान पोरांसाठी.
लागतोय इकडे, साहिल ब्लॉग करतोय. तर आम्ही जरा पुढे जातोय. इकडे आम्ही गाड्या पार्क केल्यात. मस्त आहे लहान पोरांसाठी खेळण्यासाठी इकडे. मी इकडे पहिल्यांदाच आलोय. साहिल आणि आशिष इकडे आले, दोन तीन वेळा आले तिकडे. इकडे लहान पोरांसाठी खेळण्यासाठी आहे मित्रांनो, खूप छान आहे.
कसं आहे मित्रांनो, दोन तीन वेळा आलोय पण असं गेटच्या बाहेर आलोय, इकडे आतमध्ये नाही.
इथे आतमध्ये आला नाही काय?
फर्स्ट टाइम आतमध्ये आलोय. आणि हे बघा बोटीचं बघा कसं काय करून ठेवलंय, बोटीचं घर भरून ठेवलंय
बोट एकदम घर झालंय,
एकदम. इसको बोलते विलेज लाईफ. हा गाववाले.
मस्त
अगो हे बा डिक्कोत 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 घर गेला नाही दोघं झोपला.
बोटीचं घर केलं मित्रांनो.
आणि नंतर खाली
तर मित्रांनो आम्ही कंटिन्यू दहा मिनिटं चाललो आहे. तिकडून आम्ही आलोय. चालत चालत खूप चाललो, खूप चाललो. इकडे ह्या साईडला खूप मोठं गार्डन आहे. मी चालत चालत खूप दमलोय आणि अशीच दमलाय आता खूप. इकडे थोडं बसतो आम्ही, आराम करतो थोडंसं.
म्हातारा झाला रे हा, म्हातारा झाला मित्रांनो, हा म्हातारा झाला हो, म्हातारा नल्ला दमला, गावाला राहतो ना आता म्हातारा.
म्हातारा झाला, दमला दमला. आता गावाला गेला ना, आता गावाला गेला तो आता. तर आम्ही जरा इकडे थांबलोय. इकडे फोटोशूट चालू होता आमचा. अशीच पोज देतोय. आणि साहिल काय करतोयस? परत कर चालेल, परत कर, काहीतरी करत होतास.
काय नाही ए झिक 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 बोल नाचो यार, मस्ती करायला आले तर मस्तीचा ब्लॉग झाला पाहिजे ना, एकदम शांत.
बरोबर बरोबर. हे आशिष काय आहे फोन बिन? हे आशिष कशाला आलो इथं आपण?
ए हा चालला हा
फोन काय तुझा आता मध्ये?
अरे मी कॅमेरा करतोय.
कॅमेरा. तर आम्ही आता निघालो मित्रांनो, फोटो वगैरे काढून इकडे फोटोशूट केले आम्ही आणि आता आम्ही इकडून निघालोय.
आणि इथं पण त्यांनी करून ठेवलंय. ए भाई पप्पी घे ना, पप्पी नाही घेतली की या पप्पी झालेली आहे. कॅमेरा वर्सेस मोबाईल, काय पप्पी झाली आहे. मला वाटतं हे रिलेशनशिप खूप अतूट असणार आहे दोन्हीकडून सुद्धा.
तर फायनल आम्ही आता गाडीच्या इथे पोहोचलोय. इकडे गाड्या पार्क केल्या आहेत. आता अशीच गाडी चालवतोय,
ए भाई मला हे घुमल काय चप्पल चप्पल रे.
अशीच गाडी चालवतो आणि मी मागे बसणार आता. तर फायनली मित्रांनो आम्ही पार्किंगमध्ये पोहोचलो आमच्या इकडे.
हे सर्व झालेलं आहे,
आम्ही गाड्या वगैरे पार्क केल्या तिकडे.
ब्लॉग चालू आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा नक्की. भेटू अजून नवीन व्हिडिओमध्ये.